घरत गणपती या चित्रपटाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन जर सांगायला गेलं तर 23 दिवस या मूवीने कंप्लीट केलेले आहेत आणि या चित्रपटाची कमाई जर सांगायला गेलं तर 23 दिवसामध्ये नेटमध्ये या चित्रपटाने 3 कोटी 81 लाख रुपयांची कमाई जी आहे ती केलेली आहे. 3 कोटी 81 लाख रुपये या मूवीने नेटमध्ये कमवलेले आहेत. 23व्या दिवशी जवळपास 4 लाख रुपये कलेक्शन या चित्रपटाने केलेले आहे असं सनसनी एका वेबसाईटवरती जे आहे ते दाखवत आहे. त्यावरतूनच मी तुम्हाला हे आकडे जे आहे ते सांगत आहे. हा चित्रपट खूपच चांगली कमाई करत आहे. एवढे सारे दिवस होणे, चौथा आठवडा चालू झालेला आहे बघा. एवढ्या दिवस होऊनही या चित्रपटाची कमाई काही थांबताना दिसत नाही. किती मराठी चित्रपट आले आणि गेले. जो कंटेंट वाईज चित्रपट खरंच चांगला असतो ना, मराठी प्रेक्षक त्याला खरंच सपोर्ट देतात मी असं म्हणेल. या चित्रपट जर टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस collection सांगायला गेलं तर 4 कोटी 28 लाख रुपये या चित्रपटाने टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये कमवलेले आहेत, जे की एक खूपच चांगली कमाई आहे मागील काही रिलीज झालेल्या चित्रपटांपेक्षा. कारण की मागे रिलीज झालेले चित्रपट काहीच कलेक्शन करू शकले नाही. लाईफलाईन असेल, बाबू असेल, चित्रपटाची कमाई खूपच कमी राहिली होती. त्या मानाने या चित्रपटाने खूप कमाई चांगली केली. 4 कोटी 28 लाख रुपये आपल्या 23 दिवसामध्ये वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये कमवलेले आहेत. तर तुम्ही घरत गणपती हा चित्रपट बघितला आहे का नाही, नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.